किती घाण आहे इथे?
किती घाण आहे बाबा, काय करायचं, असल्या घाणीत राहतो या. आणि सडकावरलं पाणी समद आमच्या दारात येत.
लेकर सगळे गाणी होती खेळते, मच्छर चावते पोराची खेळताना. काय सांग, सोयीच नाही इकडे अजिबात सुद्धा. रस्ता तर कसलाच नाही, रस्ता नाही आणि कचरकुंडी सुद्धा नाही. आणि इथं लाईटीचा डांब एखादा सुद्धा नाही आमच्याकडे, लाईट सुद्धा नाही.
ह्या लोकशाहीचा खून आहे हा, खून आहे हा.
पिलीवमध्ये एवढे मोठे बाराखेड्याचं गाव आहे. ह्या गावामध्ये स्टँडवरती तुम्ही मुतारीची जर कंडिशन बघितली, त्या मुतारी गावाला व्यवस्थित मुतारीची व्यवस्था नाही.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या malshiras तालुक्यातील piliv या ग्रामपंचायत भागामध्ये आहे. आपण या ग्रामपंचायतीच्या कुंभार गल्ली आणि कोळी गल्ली या भागामध्ये आहोत. या भागातील वास्तव हे भयान वास्तव तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. इथं गटाराची व्यवस्था नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही. खरं तर piliv ग्रामपंचायतीवर सध्या प्रशासक नेमलेला आहे. गेल्या 2 वर्षापासून प्रशासक आहेत. 2 वर्षापासून सरपंचाची मुदत संपल्यानंतर इथं प्रशासक नेमलेत. इथले जे नागरिक आहेत ते अत्यंत त्रस्त झालेले आहेत. त्यांना इथल्या दुर्गंधीचा त्रास होतोय आणि ते आजारी पडत आहेत. आपण काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. मावशी नमस्कार.
नमस्कार.
इथंच राहता काय?
हो, इथंच.
काय किती घाण आहे इथं?
किती घाण आहे बाबा, काय करायचं, असल्या घाणीत राहतो या. आणि सडकावरलं पाणी समद आमच्या दारात येतंय, काय करायचं.
तुम्ही बोलला नाही का ग्रामपंचायतीला किंवा?
म्हातारं आमचं जातंय की बोलायला. आपण मी जाती रोज कामाला, आज घरी आहे या.
बर, इथले पुढारी वगैरे कोण आहेत?
हो. पुढारी आता कोण आहे बाबा, हीच पोरग.
बर बर.
हा, यांनीच.
काय काय नेमकं काय आहे? गटाराची व्यवस्था नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही, अजून काय? आजारी पडतात का माणसं?
लय आम्ही तर सारखा आजारी आहे. हो, घाणीमुळं.
काय मागणी तुमची आता?
आमच्यात मागणी काय, गटार एवढं सरळ व्हावा. हो, काय मागणी?
आपल्यासोबत अजून महिला आहेत. काय सांगाल मावशी, इथं तुम्ही अशा भागात राहताय?
अहो, आम्हाला गटरी सोय नाही, काय नाही. गटर पाहिजे, रस्ता नीट पाहिजे, लाईटचा एखादा डांब पाहिजे, पाण्या इथं लक्ष्मीचं मंदिर आहे, इथं एखादा हापसा बिपसा पाहिजे. ग्रामपंचायत आहे ती बघून जाते, मतदानापुरती येते. त्यांना किती वेळा सांगितलं असं, किती वेळा आली असेल, नुसती बघते, इथनं जाते किती वेळा, पण लक्ष सुद्धा दिलं नाही कोणीकडे गटरीकडे. इथं माणसं राहते त्यांना काय वाटत नाही. मतदानापुरती आम्हाला विचारा येते, मतदान करा आम्हाला.
मतदानापुरती.
हा, मतदानापुरता येते ती. आणि समजी कचर कुंडी सुद्धा नाही, समजी कचरा आमच्या दारात आम्ही लुटून लुटून रोज काढला तरी बारकी लेकरं आमची मच्छर चावून आजारी पडायला लागली ती. आता डेंग्यू साथ आली. हा.
काय मावशी, का आजारी पडतात लोक इथे?
आजारी पडते ती, घाण आहे, गटरी आहे, आम्हाला हापसा पाहिजे.
तुम्ही यावेळेस ग्रामपंचायतीला विचारलं का प्रश्न?
ग्रामपंचायतीकडे वारंवार आम्ही हे केलेलं आहे, तरी सुद्धा ग्रामपंचायतीने आणखीन गटारी काय दिलेली नाही, लक्ष दिलेलं नाही, काय नाही, दुर्लक्ष केलेलं आहे. गटारीची आमची मागणी आहे, गटारी पाहिजे आम्हाला.
काय सांगाल, हे जर नाही झालं तर तुम्ही काय करणार?
आम्ही आता आमच्या आता आम्हालाच काहीतरी बघावं लागणार आहे. कोण नाही लक्ष दिलं तर आम्हाला काहीतरी पदन बघावं लागेल. समजा कोण वर्गणी काढून असं काहीतरी करावं लागणार आहे. ही किती गाणं आहे, याचे फोटो काढून पाठवाय पाहिजे वर, बघाय पाहिजे यांनी पण. हा, लक्ष दे अजिबात नाही. ग्रामपंचायत सरपंच सुद्धा येत नाही, येऊन गेला. सरपंचाने काय केलं, जिथं तेवढी पाईप टाकली, इथे पाईप टाकली. आम्ही म्हणतो तिथपर्यंत पाईप टाका, तर मला पाईप नाही म्हणजे वरनं पाईप आले नाही ते आमच्या. समजा तिकडे आल्या, गावाकडे आल्या, इथं कसं पाईप आले नाही ते. हा, इथं पाईप आहे ना, नाहीच मध्ये इथं पाईप आले नाही, एवढ्या दोन पाईप आहे, इथे एक पाईप टाकली आणि त्यांच्या दारात दोन पाईप टाकले आणि मोकळं जातं.
लहान मुलं आहेत तिथे.
आणि बारकी लेकरं नाही आमच्या, 20-25 बारकी लेकरं आहे ती. हा, लेकरं सगळे गाणी होती खेळते, मच्छर चावते पोराची खेळताना. काय सांग, सोयीच नाही इकडे अजिबात सुद्धा. रस्ता तर कसलाच नाही, रस्ता नाही आणि कचरकुंडी सुद्धा नाही. आणि इथं लाईटीचा डांब एखादा सुद्धा नाही आमच्याकडे, लाईट सुद्धा नाही. अशी राहतोय आम्ही.
तर मंडळी बघू शकता, हे piliv grampanchayat चा भोंगळ कारभार आणि या कुंभार गल्ली आणि कोळी गल्लीतील भयान वास्तव.
आणि काय होतंय, बायकांची बायकांची भांडणं लागली.
अशा
आम्ही एकामेकीला रोज एकामेकीला बोलतो, तुझं पाणी येतं माझ्या दारात, माझं पाणी तुझ्या दारात. आता बायकांनी तर कुठं पाणी सोडायचं, पाणी सोडायचं सोयीच नाही ना. एकामेकीला रोज आमचे शिवाय गाई रोज एकामेकीची भांडणं होती इथं सारखी, तरी लक्ष देत नाही. ग्रामपंचायत येऊन जाते, मतदानापुरती येते, सरपंच सुद्धा येतो आणि बघून जाते ती.
तर याविषयी piliv ग्रामपंचायतीमध्ये अनेक प्रश्न आहेत. जसं सातारा पंढरपूर हायवे लगत हे piliv शहर वसले, एक मोठी बाजारपेठ आहे आणि या piliv शहरामध्ये मुतारीची व्यवस्था नाही. तिथलाही आपण व्हिडिओ आपण दाखवणार आहे. या संदर्भात आपण इथले प्रशासक आहेत त्यांच्याशी त्यांना जाब विचारणार आहे. इथले जे समाजसेवक आहेत त्यांच्यासोबत जाऊन आपण त्यांच्याशी बोलणार आहे. तर चला जाऊया. आपण सध्या piliv grampanchayat समोर आहे. आज आता आपण ग्रामसेवकांना भेटण्यासाठी गेलो होतो, परंतु ग्रामसेवक तिथे नाहीत. आपल्यासोबत इथले स्थानिक ग्रामस्थ आहेत, समाजसेवक आहेत. खरं तर 3च दिवस ग्रामसेवक हे या piliv ग्रामपंचायतीसाठी आहेत आणि या piliv शहरामध्ये अनेक विषय आहेत जे विषय मार्गी लागले नाहीत, नागरिकांना अतोनात त्रास होतोय. आपण विविध ठिकाणी जाऊन दाखवण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत येथील sumit more म्हणून नागरिक आहेत. काय सांगाल, या piliv शहरामध्ये काय काय समस्या आहेत?
piliv शहरामध्ये बघितलं गेलं तर आताच आपण सगळीकडून बघून आलोय. आता विशेष सांगायचं गेलं तर कुंभार गल्ली ते कोळी गल्ली तुम्ही गटारीचा प्रश्न बघितला. अक्षरशः तिथली लोक, तिथली लहान मुलं अक्षरशः डेंग्यूसारख्या आजारानं आजारी पडलेले आहेत. कित्येक वेळा तोंडी, कित्येक वेळा मी स्वतः हे केलेला, अर्ज केलेला आहे ग्रामपंचायतला. मला दाखवतो, हे अर्ज असा केलेला आहे की गावातल्या 2-3 समस्यावर हा अर्ज केलेला आहे की त्यामध्ये आपला कोळी गल्ली ते कुंभार गल्ली गटारीचा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न आहे तो आपल्या बायपासला जी घाण टाकली जाते तिथं कमीत कमी एक 30-40 कुत्री असतात आणि सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत अनेक लोकांची ये जा, शाळेतल्या विद्यार्थ्यांची ये जा होती. आणि एखाद्या वेळेस कोण त्या कुत्र्यांना धडकून पडतंय, काय वेळेला एखादं मुलगा एखादं कुत्रं त्याच्या अंगावर पडलं आणि जर त्याच्या जीवितहानी, सगळी कुत्री त्याच्या अंगावर पडली तर त्याला जीवितहानी होऊ शकते. मग तिथं घाण टाकायची थांबवली पाहिजे. दुसरा प्रश्न आहे, piliv मध्ये एवढे मोठे बाराखेड्याचं गाव आहे, ह्या गावामध्ये स्टँडवरती तुम्ही मुतारीची जर कंडिशन बघितली, त्या मुतारी गावाला व्यवस्थित मुतारीची व्यवस्था नाही. अशी खूप वेळा ह्यांना तोंडी सांगितलंय, खूप वेळा अर्जानं सांगितलंय, तरी सुद्धा आज सरपंचाचा कालखंड संपून 2 वर्ष झाली. या 2 वर्षामध्ये इथला जो कोण प्रशासकीय अधिकारी आहे त्याचं काय व्यवस्थित गावावर लक्ष नाही, व्यवस्थित गावात स्वच्छता कुठल्या पद्धतीची नाही, एकदम चुकीच्या पद्धतीने इथला कारभार चाललेला.
काय सांगाल, आता 2 वर्ष निवडणुकाच लागल्या नाहीत, त्यामुळे प्रशासक नेमलाय. प्रशासक सुद्धा आठवड्यातले 3 दिवस म्हणजे ग्रामसेवक 3 दिवस आहेत. काय तुमची मागणी असेल, काय तुमचा म्हणजे सरकारला हे असेल?
नाही नाही, सरकारला पहिली गोष्ट त्यांचं इलेक्शन कधी लागतंय तोपर्यंत तरी पूर्ण वेळ एवढं मोठं गाव आहे, या गावाला प्रशासन अधिकाऱ्यांना दिला पाहिजे. नसेल त्याला हो तर गावाचं इलेक्शन लगेच लावलं पाहिजे. हे 2 प्रश्न आहे.
काय आता तुम्ही आक्रमक झालाय, तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, तुम्ही सांगितलं तुमच्या समस्या, काय करणार, तुमचा काय इशारा काय?
मी अर्जावरच लिहिलेलं आहे की एक 2 ते 3 दिवसामध्ये काम झालं पाहिजे. आज अर्ज देऊन 4-5 दिवस झाले, आज उद्या ह्या जर काय फॉलोअप घेतला नाही तर कुलूप बंद आंदोलन आम्ही ग्रामपंचायतला कुलूप घालून आंदोलन करणार.
सध्या piliv grampanchayat प्रशासक नेमलेला आहे, 2 वर्ष झाले, इलेक्शन लागलेलं नाही, काय मत आहे तुमचं?
ह्या लोकशाहीचा खून आहे हा. निवडणुका हे ज्या त्या वेळेलाच व्हायला पाहिजे. संविधानामध्ये जे लोकशाहीनं जनतेला दिलेला जो अधिकार आहे तो अधिकार लोकशाहीत मिळाला पाहिजे, तो मिळत नाही. त्या पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायती, महानगरपालिका ह्यांच्या निवडणुका 3-3 वर्षे झालेल्या नाहीत. त्याच्यामुळं काय होतंय, प्रशासक, ग्रामसेवक, तलाठी किंवा जे कोणी असतील त्यांचं राज चालू झालं आहे. त्यामुळं जनतेचं जे काम आहेत, जनतेचे काय समस्या आहेत त्या व्यवस्थित सुटल्या जात नाहीत. त्याच्यासाठी निवडणुका होणं, बॉडी किंवा प्रतिनिधी निवडून येणं गरजेचं आहे. त्यासाठी निवडणूक लागणं गरजेचं आहे.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.